नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे, शोभन नाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, हेमंत ऋतू आहे, पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची द्वादशी आहे, नक्षत्र पूर्वाषाढा आहे, योग वज्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गर आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून सोळा मिनिटापासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही करू शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत आणि यमगंड काळ सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते नऊ वाजून बावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्राबरोबर युतियोग करणार आहे. चंद्र आणि शुक्र चंद्र आणि शुक्राचा हर्षलशी त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी मंगळ आणि नेपच्यूनचा लाभ योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीतला हर्षल आणि भाग्यातले चंद्र शुक्र परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दशमातला मंगळ आणि व्ययातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग सुद्धा करणार. अतिशय उत्तम दिवस आहे आजचा. खास करून आज तुमची कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. आजच्या दिवशी नवनवीन संकल्पना सुचू शकतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जे काय तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण सकारात्मक एक घटना अनुभवास येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या हर्षलबरोबर अष्टमातला चंद्र शुक्र हे त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या भाग्यातल्या मंगळाबरोबर लाभातला नेपच्यून हे हा लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी अनपेक्षित काही लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही चुणूकदार संकल्पना सुद्धा सुच सुचू शकतील. जे तुमच्या कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडमी घडामोडी आजच्या दिवशी घडतील. येणार दोन ते तीन दिवसामध्ये विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभातल्या हर्षलबरोबर सप्तमातला चंद्र शुक्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर दशमातला नेपच्यून हा लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे काही उत्तम लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र आजच्या दिवशी थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. अनपेक्षितपणे लाभ मिळण्याची शक्यता येणार दोन ते तीन दिवसात चांगल्या प्रकारे राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठातला चंद्र शुक्र आणि तुमच्या दशमातला हर्षल हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. सप्तमातला ने मंगळ आणि भाग्यातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या सं त्या ठिकाणचे जे महिला कर्मचारी असेल त्यांच्याकडून तुम्हाला चांगले काही आर्थिक लाभ मिळू शकतील. याचप्रमाणे कार्यक्षेत्राच्या संदर्भात महत्त्वपूर्ण काही निर्णय तुम्ही घेऊ शकाल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यापुढे बाहेर फिरल्या जाण्याचा योग सुद्धा संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर तुमच्या पंचमातले चंद्र शुक्र हे त्रिकोण योग करणार आहे. चंद्र पंचमामध्ये चंद्र आणि शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. षष्ठातला मंगळ आणि अष्टमातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि भाग्यशाली राहणार आहे. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरीसुद्धा आजचा दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवता. एकंदरीतच दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्र कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या हर्षलबरोबर चतुर्थातले चंद्र आणि शुक्र त्रिकोण योग करणार आहेत. पंचमातला मंगळ आणि सप्तमातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार आहे. आजचा दिवस आहे त्यामध्ये घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. वास्तूच्या संदर्भात कुठलेही महत्त्वपूर्ण काम करायचे असेल तर आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. काही चांगले लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. त्याचप्रमाणे जर विवाहित असाल, जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत ट्रेड करत असाल तर तुम्ही बांधलेले अंदाज बरोबर येतील, काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणारा हर्षलबरोबर त्रिकोणात तृतीयातला मंगळ हर्षल हे त्रिकोण योग करणार आहेत. चतुर्थातला मंगळ आणि षष्ठातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस घाई गडबडीचा राहील, मात्र मात्र महत्त्वपूर्ण कामं तुम्ही पूर्ण करू शकाल. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. विवाह अचानकपणे जुळून येणं किंवा प्रत्यक्ष होणं अशा प्रकारचे सुद्धा काही अनुभव तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसात होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी घाई गडबडीचा असला तरी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठातल्या हर्षलबरोबर द्वितीयातला चंद्र शुक्र हे त्रिकोण योग करणार आहेत. तृतीयातला मंगळ आणि पंचमातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार आहेत. आजचा दिवस आहे महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा जर का तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणारा हर्षल बरोबर तुमच्याच राशीतला चंद्र शुक्र हे त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला मंगळ आणि चतुर्थातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आज तुमचे एनर्जी लेवल आणि तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. याचप्रमाणे आजच्या दिवशी जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तुमच्या दोघांमध्ये हार्मनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर तुम्ही बांधलेले अंदाजसुद्धा बरोबर ठरू ठरू शकतील. हॅपी गो लकी अशा प्रकारचा दिवस आहे. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहते. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला मंगळ आणि तृतीयातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारांकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात सुद्धा त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला बाहेर जाण्याचे योग संभवतात. घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे या दिवसामध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हाती घेतलेली कामं सहजपणे पूर्ण होताना दिसेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा हर्षलबरोबर लाभातला चंद्र आणि शुक्र त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या व्ययातला मंगळाबरोबर द्वितीयातला नेपच्यून जो आहे तो लाभ योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काय उत्तम लाभ मिळू शकतील. महत्त्वपूर्ण कामं तुमचे तुम्ही हातावेळे करू शकाल. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. याचप्रमाणे तुमचे जे काय मित्रपरिवार असेल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात महत्त्वपूर्ण कामं हातावेगळे करू शकाल. तुम्ही जास्त प्रमाणात बिझी राहू शकाल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र युती करणार आहे. द्वितीयातल्या हर्षलबरोबर तुमच्या दशमातले चंद्र शुक्र हे परस्पर त्रिकोण योग करणार. याचप्रमाणे तुमच्या दशमातला मंगळ आणि व्ययातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे काही उत्तम लाभ होऊ शकतील किंवा महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात सुद्धा विचार केला जाईल. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला काय चांगले उत्तम लाभ अनपेक्षितपणे मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.